पुढच्या काहीच महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यात. बहुप्रतीक्षित अशा या निवडणुका आहेत, त्यामुळे सगळेच राजकीय पक्ष, विशेष करून त्या पक्षातले कार्यकर्ते हे कामाला लागलेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या मुख्यत्वे कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि त्यांच्यासाठी नेते त्यावेळी मैदानात उतरतात. मात्र या निवडणुकीत तीनही पक्ष युती म्हणून समोर येणार का स्वबळ तपासणार याबाबत सध्या कुठलेच स्पष्टीकरण नाहीये. असं असताना अजित पवार गटाचं मात्र ठरलंय. अजितदादांची राष्ट्रवादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकला चलोरेचा मार्ग स्वीकारण्याच्या मनस्थितीत आहे. नेमकं काय घडतंय समजून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. आता साधारणपणे दिवाळी झाल्यावर बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित रखडलेल्या अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अखेर होऊ शकतात. त्यामुळे एकूणच सध्या सणा उत्सवाचा माहोल आहे आणि आपापलं पिच नीट करण्याचं काम प्रत्येक राजकीय पक्षाकडून केलं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मदतीनं आपल्या पक्षाचा विस्तार व्हावा, कार्यकर्त्यांची मोट बांधली जावी आणि त्या त्या भागावर, त्या त्या प्रभागावर, त्या त्या जिल्ह्यावर आणि त्या शहरावर आपलं वर्चस्व असावं, पर्यायाने आपल्या पक्षाचं वर्चस्व असावं, यासाठी सगळेच पक्ष आता कामाला लागलेत. खरं तर येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातले जे काही प्रमुख पक्ष आहेत ते युती म्हणून समोर येणार आहेत की आघाडी म्हणून ते अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. असं असताना वरिष्ठ पातळीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, Eknath Shinde असतील किंवा अजित पवार असतील, हे तीनही महायुतीतले नेते आम्ही निवडणुका लढताना महायुती म्हणूनच सामोरं जाऊ असं बोलतायत. मात्र असं सगळं असतानाच आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं सध्या एकला चलोरेचा मार्ग स्वीकारल्याचं पाहायला मिळतंय. त्याचं झालं असं की अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल हे भंडारा दौऱ्यावर होते. त्यांनी तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यावेळी ते बोलत असताना म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जिथं युती शक्य आहे तिथे युती करायची आहे असं आमचं धोरण आहे. त्यामुळे जर आपल्याकडे त्या प्रभागात सक्षम उमेदवार असेल तर तिथे आपण विचार करू. अशा परिस्थितीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांचं मन दुखावणं, त्याला संधी न देणं हे योग्य नाहीये. त्यामुळे जिथे सोयीचं असेल तिथे बघू. त्यामुळे कामाला लागा आणि युतीचं डोक्यातून काढून टाका. थोडक्यात जिथं राष्ट्रवादीची ताकद असणार आहे तिथं युती करणार नसल्याचे संकेत राष्ट्रवादीने दिलेत. आणि म्हणून प्रफुल्ल पटेलांच्या या वक्तव्यामुळे युतीच्या कार्यकर्त्यांमध्ये काहीसा संभ्रम निर्माण झालाय. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात आता नेमकं काय समीकरण उदयाला येणार आहे, कशा पद्धतीने वाटाघाटी होणार आहेत, नाराजांना कसं थोपवलं जाणार आहे, हे सगळे प्रश्न आहेतच. मात्र खरंच महायुतीतून राष्ट्रवादी स्वतंत्र लढणार आहे का, आणि असं असेल तर इतर दोन पक्षांची भूमिका काय असणार आहे, याबाबत तुम्हालाही काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.